अंकशास्त्रानुसार अशी mulank संख्या असलेल्या मुली वडील आणि नवऱ्यासाठी विशेष भाग्यवान ठरतात असं म्हणतात. असं काय असतं त्यांच्या जीवनात जे त्यांना लक्ष्मीचं रूप मानलं जातं? चला या रंजक रहस्याबद्दल जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. अंकशास्त्रानुसार प्रत्येक मुलांकाचा वेगळा प्रभाव असतो, पण काही mulank असलेल्या मुलींना विशेषतः महालक्ष्मीचा आशीर्वादच लाभतो. त्या केवळ स्वतःच भाग्यवान नसतात, तर त्यांच्या वडिलांच्या आणि पतीच्या जीवनातही सुखसमृद्धी आणतात असं म्हणतात. आता कोणत्या मुलांकाच्या मुली धन, संपत्ती, सौभाग्य आणि स्थैर्याचं प्रतीक मानले जातात बघूयात. सर्वात पहिली महत्त्वाची संख्या म्हणजे 2. 2 mulank संख्या असलेल्या मुली अतिशय भाग्यवान मानल्या जातात. आता 2 mulank संख्या कोणाची असेल तर ज्या मुलींचा जन्म 2, 11, 20 किंवा 29 तारखेला झाला असेल अशा व्यक्तींचा mulank 2 असतो. या मुली संवेदनशील, प्रेमळ आणि समजूतदार असतात. त्यांच्यावर चंद्राचा प्रभाव असल्यामुळे त्या सौम्य स्वभावाच्या असतात आणि घरात शांतता शिवाय सकारात्मकताही निर्माण करतात. त्यांना देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद लाभतो आणि त्या ज्या घरात जातात तिथे संपत्ती, शांती आणि ऐश्वर वाढतं असं म्हटलं जातं. अंकशास्त्रानुसार mulank 2 असलेल्या मुली विशेषतः भाग्यवान मानल्या जातात. मात्र त्यांच्या जीवनात काही गुपितं असतात जे त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवतात आणि महालक्ष्मीच्या कृपेनं त्यांना युक्त बनवतात. आता ही गुपितं कोणती? तर mulank 2 असलेल्या मुलींचा सिक्स सेन्स म्हणजे सहावा इंद्रिय अतिशय तीव्र असतो आणि या व्यक्ती खरं आणि खोटं ओळखण्याची विलक्षण क्षमता ठेवतात. यामुळे त्या कधीही चुकीच्या माणसावर विश्वास ठेवत नाही आणि योग्य निर्णय घेण्यात यशस्वी होतात. याबरोबरच या मुली पैशाचा अपव्यय करत नाहीत, उलट पैसे शहाणपणानं वापरण्याची त्यांची खास शैली असते. त्या घरात असतील तर पैशाची कधीही कमतरता भासत नाही आणि अशा मुली वडिलांच्या आणि नवऱ्याच्या आर्थिक समृद्धीला हातभार लावतात असं सांगितलं जातं. शिवाय mulank 2 असलेल्या व्यक्तींवर चंद्रमाचा प्रभाव असल्यानं त्यांचं व्यक्तिमत्व अतिशय शांत, प्रेमळ आणि आकर्षकही असतं. त्या सौंदर्याच्या आणि सौम्य स्वभावाच्या प्रतीक असतात. त्यामुळे त्या ज्या घरात जातात तिथे शांती आणि समृद्धी वाढण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. याचबरोबर या मुली स्वभावानं प्रेमळ असतात, पण त्या आपली किंमत ओळखून वागतात. त्या कोणत्याही नात्यात संपूर्ण समर्पण करतात, पण जेव्हा गरज असते तेव्हाच त्या ठाम निर्णय घेण्याची ताकद ठेवतात. mulank 2 असलेल्या मुलींना उत्तम संवाद कौशल्य आणि कलात्मक दृष्टिकोन असतो. त्या लेखन, गायन, चित्रकला, फॅशन डिझाईन यांसारख्या क्षेत्रात चमकतात. त्या बुद्धिमान आणि कल्पक असल्यामुळे कोणत्याही परिस्थितीत यश मिळवतात. या मुली आपल्या पतीच्या जीवनात प्रेम, शांती आणि स्थैर्य आणतात. त्या संसाराच्या प्रत्येक पैलूला समजून घेतात आणि कुटुंबाला एकसंध ठेवण्याचं काम करतात. म्हणूनच त्यांना सौभाग्यवती आणि नशीबवान मानलं जातं. असं मानलं जातं की mulank 2 असलेल्या मुली महालक्ष्मीच्या विशेष कृपेनं युक्त असतात.
त्या ज्या घरात जातात तिथे आर्थिक समृद्धी वाढते आणि आनंदाचं वातावरणही तयार होतं. तर mulank 2 असलेल्या मुली केवळ स्वतःसाठीच नव्हे तर आपल्या कुटुंबासाठीही खूप भाग्यवान असतात. त्यांच्या उपस्थितीमुळे सुख, समृद्धी, प्रेम आणि शांतीचा अनुभव येतो असं सांगितलं जातं. याचबरोबर mulank 6 आणि 8 असलेल्या मुलीसुद्धा भाग्यवान ठरतात असं म्हणतात. mulank 6 म्हणजे ज्या मुलींचा जन्म 6, 15 किंवा 24 तारखेला झाला असेल अशा त्यांची mulank संख्या 6 असते. या मुलांकावर शुक्र ग्रहाचा प्रभाव असल्यानं त्या अत्यंत आकर्षक, कलात्मक आणि ऐश्वर्यवान असतात असं सांगितलं जातं. या मुली नेहमी उच्च जीवनशैली आणि आलिशानतेला प्राधान्य देतात. याच कारणामुळे त्या ज्या कुटुंबात जातात तिथे आर्थिक स्थैर्य आणि वैभव वाढतं असं सांगितलं जातं. शिवाय mulank 8 असलेल्या मुली ज्यांची जन्मतारीख 8, 17, 26 आहे अशा मुली आहेत. या मुली अत्यंत मेहनती आणि ध्येयासक्त असतात. शनीच्या कृपेनं त्या आपल्या जीवनात यश मिळवतात आणि त्यांच्या कुटुंबालाही आर्थिक स्थैर्य मिळवून देतात. या मुलींच्या कष्टांमुळे संपूर्ण घराचं नशीबही उजळू शकतं. म्हणूनच त्यांना महालक्ष्मी स्वरूप मानलं जातं. तर मंडळी, 2, 6 आणि 8 असलेल्या मुलींना विशेषतः भाग्यशाली मानलं जातं. त्या ज्या कुटुंबात जन्म घेतात किंवा जिथे लग्न होतं तिथे देवी लक्ष्मीचा वास असल्यासारखे सुखसमृद्धी वाढते असं सांगितलं जातं. त्यामुळेच या मुलांकाच्या मुलींना देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तुमचा किंवा तुमच्या ओळखीतील कोणाचा mulank 2, 6, 8 आहे का? तुम्हाला या माहितीबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर ज्यांची mulank संख्या 2, 6, 8 असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि अशाच रोचक आणि आध्यात्मिक अंकशास्त्राशी संबंधित माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.